To be or not to be, that is a question. जगावं का मरावं हा एकच सवाल. या दुनियेच्या उकिरड्यावर खरगट्या पतरवाळीचं तुकडं होऊन जगावं बेशरम लाचार आनंदानं, का फेकून द्यावं या देहाचं लखतर त्यात गुंडाळलेल्या जाणवेच्या यातनेसह मृत्यूच्या काळ्याशा डोहात, आणि करून टाकावा सर्वांचा शेवट एकाच प्रहारात, माझा, तुझा, याचा आणि त्याचा सुद्धा. मृत्यूच्या महासर्पानं जीवनाला असा डंख मारावा की नंतर येणाऱ्या निद्रेला नसावा जागृतीचा किनारा कधीही. पण त्या निद्रेलाही स्वप्न पडू लागलं तर इथंच खरी मेख आहे. नव्या जीवनाच्या प्रदेशात प्रवेश करण्याचा धीर होत नाही, म्हणून आम्ही जपतो ते जुनं जागेपण, सहन करतो प्रेताच्या निर्जीवपणानं अभिमानावर होणारा बलात्कार, सहन करतो अस्तित्वाच्या गाभाऱ्यात असणाऱ्या सत्वाची विटंबना, आणि पुन्हा करुणेचा कटोरा घेऊन उभे राहतो आमच्याच मारेकऱ्याच्या दारात. ये विधात्या, तू एवढा कठोर कसा झालास रे? एका बाजूला ज्याला आम्ही जन्म दिला तेही आम्हाला विसरले, दुसऱ्या बाजूला ज्याने आम्हाला जन्म घातला तो तूही आम्हाला विसरला. मग हे करुणा करा, या विस्कटलेल्या हाडाचे सापळा घेऊन आम्ही तेरड्यांनी कुणाच्या पायावर मस्तक आदळायचे रे, कुणाच्या?